रोजच्या दैनंदिन जीवनात जगत असताना आपल्याला आपल्या अवतीभोवती अनेक जण भेटतात. त्यातले काही आपल्याला आवडतात आणि काही अजिबातच आवडत नाहीत. यात आणखी एक तिसरा प्रकार आहे. काही लोक थेट डोक्यात जातात आणि डोक्यात जाण्याची उत्तुंग कामगिरी करणारे एक स्वयंघोषित पुरोगामी पत्रकार आपल्या समाजात आहेत. आतापर्यंत तुम्हाला जाणवलंच असेल की आम्ही कोणाबद्दल बोलतोय. करेक्ट, आम्ही बोलतोय स्वयंघोषित पुरोगामी पत्रकार, ज्यांना आतापर्यंत अनेक चॅनल्समधून हाकलून लावण्यात आलेलं आहे, अनेक दैनिकातून हाकलून लावण्यात आलेलं आहे, असे विक्षिप्त मनोरुग्ण निखिल वागळे. अनेक नामांकित वृत्तवाहिन्यांच्या मुख्य पदावर असताना देखील हे फार काळ टिकू शकलेले नाहीयेत. यांच्या अहमपणामुळे यांना जिथून तिथून हाकलूनच देण्यात आलेलं आहे आणि आता हे महाशय यूट्यूब चॅनलवरून आपल्या तोंडातली दुर्गंधी सर्वत्र पसरविण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहेत. तुम्हाला वाटत असेल की अचानक आज निखिल वागळेंचा विषय सकाळी सकाळीच आम्ही का घेतला असावा, कारणही तितकंच खास आहे. निखिल वागळे हे इतरांना पाकिट पत्रकार म्हणून हिणवतात, स्वतः मात्र साळसूद असल्याचा, प्रामाणिक असल्याचा आव आणतात. होय, आवच आणतात. एकेकाळी उद्धव ठाकरे यांचे कट्टर विरोधक असणारे निखिल वागळे हल्ली उद्धव ठाकरे यांचं कौतुक करताना थकत नाहीत. बरं, त्यांच्या जोडीला एक असा वकील आहे जो कोर्टात कमी आणि नाक्यावरच जास्त भेटतो, कारण यांचा युक्तिवाद जिथे करायचा आहे तिथे नेमका कमी पडतो आणि मग हे लोक प्रसिद्धी माध्यमांसमोर येऊन आपण कसे खरे आहोत आणि आपल्या विरुद्ध षडयंत्र रचलं जात आहे असा कांगावा करतात. ते वकील म्हणजे असीम सरोदे. या असीम सरोदेंना असं वाटतं की हे अत्यंत निष्णात वकील आहेत. हल्ली तर उद्धव ठाकरे देखील या असीम सरोदेंचं असीम कौतुक करतायत. अहो, जर तुम्ही इतके निष्णात वकील आहात, तुम्हाला जर कायद्याचं इतकं ज्ञान आहे, तुमच्या बोलण्यामध्ये, तुमच्या प्रतिवादामध्ये जर इतकी प्रगल्भता आहे, तर निवडणूक आयोग आणि सुप्रीम कोर्टापुढे उद्धव ठाकरे यांची बाजू मांडताना तुमची त्रेधा तिरपीट का होते? कारण आडातच नाही तर पोहऱ्यात येणार कुठून? आणि या दोघांच्यात अजून एक तिसरा आहे ज्याचं नाव आहे विश्वंभर चौधरी. यांना एका विशिष्ट समाजाच्या बाबतीत कावीळ झालेला आहे. खरं तर या तिघांनाही narendra modi, भारतीय जनता पक्ष, DEVENDRA FADANVIS यांचं नाव जरी घेतलं तरी अंगात ताप भरतो. आणि हे तिघेही जण आता सध्या भारतीय जनता पक्ष, DEVENDRA FADANVIS, narendra modi, अमित शाह यांच्या विरोधामध्ये निर्भय बनो असा नारा देत बोंबलत सुटलेले आहेत. निर्भय बनोची यांनी नुकतीच एक सभा घेतली आणि त्या सभेनंतर हे तिघजण स्वतःच आपापल्या सोशल मीडिया हँडलवरून असं जाहीर करू लागले की आमच्या सभेला तीन हजारांची गर्दी होती. बरं, यांनी जिथे सभा घेतली ना त्या सभागृहाची आसन क्षमता ही केवळ तीनशेची होती आणि हे जगाला सांगत सुटलेत की आमच्या सभेला तीन हजार लोकांची गर्दी झाली होती.
ढळढळीत खोटं कसं बोलायचं याचं उत्तम प्रात्यक्षिक विश्वंभर चौधरी, असीम सरोदे आणि निखिल वागळे रोज दाखवत आहेत. या तिघांनी शपथ घेतलेली आहे की जोवर narendra modi यांना घरी बसवणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. नका बसू, बोलण्याचा अधिकार मिळालेला आहे तुम्हाला, बोलत राहा. मात्र एक लक्षात ठेवा, विरोधात बोलत असताना तुम्ही जे विष पेरत आहात ते बुमरँग होऊ शकतं बरं का. निखिल वागळे यांनी आता उद्धव ठाकरे यांची फक्त आरती गाणं बाकी आहे. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या बोलण्याला सुरुवात करत असताना हे म्हणतात की नमस्कार, मी आहे निखिल वागळे, अर्थातच अजून मी जिवंत आहे. आणि ते ऐकल्यानंतर काही जणांना असं वाटतं की आपणच मेलो आहोत की काय. मी खूप सच्चा पत्रकार आहे आणि मी माझं मत प्रामाणिकपणे मांडत असतो आणि आता मला बोलू द्या, असा यांचा अट्टाहास असतो, असं यांचं सांगणं असतं. पण हे बोलायला लागले की यांच्याकडे एकच विषय असतो, यांचा तिघांचाही एक कल्ली कार्यक्रम आहे, तो म्हणजे narendra modi, DEVENDRA FADANVIS आणि अमित शाह, पर्यायानं सगळी भाजपा यांना मनसोक्त शिव्या हसडणे. या निखिल वागळेंचं कर्तृत्व तर इतकं मोठं आहे की वृत्तवाहिन्यांमधून हाकलल्यानंतर यूट्यूबमधील एका न्यूज चॅनलच्या समूहामध्ये यांनी काम करायला सुरुवात केलं, तिथूनही यांना हाकलून दिलं आणि आता हे स्वतःच्या नावाचं ओरिजिनल अकाउंट आणि यूट्यूब चॅनल चालवत आहेत. यांना राम मंदिराबद्दल द्वेष आहे, यांना हिंदू सणांबद्दल द्वेष आहे, यांना धर्माबद्दल द्वेष आहे, यांना संस्कृतीबद्दल द्वेष आहे आणि आपण इतका द्वेष करतो हे या तिघांनाही माहीत आहे. म्हणूनच निर्भय बनो असं सांगत फिरणारी ही तीन माकडं दिवसा उजेडी घाबरत घाबरत दबकत दबकत हिंडत असतात. निर्भय बनो म्हणजे यांच्या लेखी काय, तर प्रश्न विचारायला घाबरू नका. आम्ही कुठे घाबरतोय, आम्ही तेच करतोय, आम्ही प्रश्न विचारतोच आहे ना. मग आमच्या प्रश्नांची निर्भय होऊन उत्तरं तुम्ही देऊ शकणार आहात का? निखिल वागळे यांना एक प्रश्न आहे, तुम्ही स्वतःला जर इतके निर्भीड, प्रामाणिक, इमानदार पत्रकार म्हणून घेता तर इतक्या वृत्तपत्र समूहातून, इतक्या वृत्तवाहिन्यांच्या मुख्य पदांवरून तुमची हकालपट्टी का करण्यात आलेली आहे? एखादा वृत्तपत्र समूह किंवा एखादी वृत्तवाहिनी ही कोणाची तरी बटीक असू शकते, पण म्हणून सगळ्याच मीडियावर तुम्ही असा आरोप नाही करू शकत. बरं चला, एक वेळ आपण मान्य करूया की आजवर निखिल वागळे यांनी जिथे जिथे काम केलंय त्या वृत्तपत्र समूहामध्ये आणि वृत्तवाहिन्यांमध्ये यांच्या विरोधामध्ये षडयंत्र रचलं जात होतं. अहो, यूट्यूब चॅनलच्या पोर्टलवरून सुद्धा तुम्हाला हाकलून देण्यात आलेलं आहे, तर निर्भय बनून आपल्याला का हाकलून देण्यात आलेलं आहे हे जगाला सांगा. पुढचा प्रश्न असीम सरोदे यांना आहे. उद्धव ठाकरे यांच्या मंचावर जाऊन उद्धव ठाकरे कसे योग्य आहेत निवडणूक आयोगानं कसा पक्षपाती निर्णय घेतला आहे हे सांगण्यासाठी तुम्ही तब्बल चाळीस ते पंचेचाळीस मिनिट वाया घालवता. मात्र कोर्टामध्ये जेव्हा खटला सुरू असतो तेव्हा तुम्ही चार मिनिट देखील टिकू शकत नाही. असं का? निर्भय बनून सांगणार आहात? आणि तिसरा प्रश्न विश्वंभर चौधरी यांना, इतरांना तुम्ही सत्सद विवेक बुद्धीने आणि विवेकाने वागण्याचा, विचार करण्याचा आणि बोलण्याचा सल्ला देता, या दोन गोष्टी तुमच्याकडे तरी आहेत का? आणि जर असतील तर त्या सिद्ध करा. पेड पत्रकारिता काय असते हे निखिल वागळे यांच्याकडे बघून लगेच कळतं. कोर्टामध्ये वकिली चालत नसतानाही आपलं घर कसं चालवायचं हे असीम सरोदे उत्तमपणे दाखवून देतात. समाजामध्ये आपलं पद प्रतिष्ठा काहीही नसली तरीही आपणच महान आहोत या आविर्भावात कसं मिरवायचं हे विश्वंभर चौधरी दाखवून देतात. खरं तर हे निर्भय बनो अभियान नाहीच आहे, हे निर्लज्ज बनो अभियान आहे. मित्रांनो, यांच्या या निर्लज्ज बनो अभियानाचा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांवर काही परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं का? यांच्या या निर्लज्ज बनो अभियानावर सलज्जपणे आम्ही हा व्हिडिओ केला. यावर आपलं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. मित्रांनो, लक्षात घ्या, आम्ही यांच्या अभियानाला निर्लज्ज बनो अभियान का म्हणत आहोत त्याचं कारण असं आहे की हे तिघेही जण उद्धव ठाकरे, aaditya thackeray, sanjay raut यांच्या विरोधामध्ये प्रचंड बोलत होते आणि आज हेच तिघेजण अत्यंत निर्लज्जपणे अडीच वर्ष घरात बसणाऱ्या उद्धव ठाकरे यांची तळी उचलत आहेत आणि उद्धव ठाकरे यांचं प्रतिमारंजन करण्याचा प्रयत्न करत आहेत. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्याप्रमाणे उद्धव ठाकरे यांची वर्तणूक असती तर उद्धव ठाकरे यांचं कौतुक आम्ही देखील केलं असतं. मात्र आम्ही निर्लज्ज नाही, आम्ही खरोखर निर्भय आहोत आणि म्हणूनच परखड बोलण्याचं धाडस आम्ही करू शकतो. अजून जर तुम्ही आमच्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, या तिघांच्याही या तिघांच्याही निर्लज्ज बनो अभियानाची आणि या तिघांच्याही दुटप्पी वागण्याची सविस्तर चिरफाड लवकरच तुम्हाला MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळणार आहे. तेव्हा अजून जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर देखील करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.